Parbhani नगरपालिकेचे रूपांतर मागील 4 वर्षांपूर्वी महानगरपालिकेत झालंय. शहराचा चेहरामोहरा बदलेल या आशेनं व्यापाऱ्यांनी फटाकडे वाजवून या निर्णयाचं स्वागत केलं. मात्र आज हे व्यापारी LBTच्या करास कंटाळून आपली दुकाने बंद ठेवत आंदोलन करतायत.
परभणी शहर मनपाचे आयुक्त राहुल रेखावार आपल्या पदाचा गैरवापर करून व्यापाऱ्यांवर दहशत निर्माण करण्याचा आरोप व्यापाऱ्यांनी त्यांच्यावर केलाय. या आयुक्तांनी स्वच्छतेच्या नावाखाली दुकाने तोडली असून त्यामुळे व्यापाऱ्यांना नाहक त्रास झालाय आणि आता LBTच्या करासंदर्भात हिशोब करण्याच्या निमित्तानं व्यापाऱ्यांना 50 लाख ते 1 कोटी व्याज दंड ठोठावण्यात आलाय. त्याचबरोबर मनपाच्या सर्वसाधारण सभेत 2 डिसेंबर 2016 रोजी निष्क्रिय कर LBTची एजन्सी रद्द करण्याचा ठराव पारित करण्यात आला होता. परंतु सभेच्या ठरावाला केराची टोपली दाखवून आजही तीच एजन्सी काम करते. त्यामुळे 26 जानेवारीपासून व्यापाऱ्यांनी पूर्णपणे बाजारपेठ बंद ठेवून आंदोलनाचा पावित्र्य घेतलाय. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत बाजारपेठ अशाच बंद राहतील असा इशाराही व्यापारी संघटनेने दिलाय.
LBT जी लागलेली आहे, LBTचा आम्ही सगळे टॅक्स द्यायला तयार आहोत. आम्ही टॅक्स भरलेले आहेत. आम्हाला पेनाल्ट्या म्हणून 5-5 लाख, 10-10 लाख, 25-25 लाख रुपयाच्या पेनाल्ट्या लागलेल्या आहेत. एका पार्टीला 44 लाख रुपयाची पेनाल्टी लागलेली आहे. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे त्यांना 4 लाख भरायचे आणि त्यांना 44 लाख रुपयाची पेनाल्टी लावली आहे. ही काही पद्धत नसती. पद्धत ही असते की तुमचं काय जे पेमेंट आहे आम्ही द्यायला तयार आहोत, त्याच्याबद्दल आम्हाला काही वाद नाही. परंतु असल्या प्रकारच्या पेनाल्टी लावायच्या आणि आमचे असेसमेंट करायचे नाही. एकूण 2012 पासून जे आहे आम्ही त्यांना पेपर सगळे दाखल केलेले आहेत. पेपर दाखल करून त्यांनी आमचं काही बघितलं नाही आणि आम्हाला पेनाल्ट्या लावल्यात. अशा प्रकारच्या पेनाल्ट्या लावल्याच्या कारणानं सगळे व्यापारी इथून तिथून त्रस्त झालेले आहेत. हे त्रस्त झालेले म्हणून आम्हाला मार्केट बंद करावं लागू लागलंय.
की परभणी नगर परिषदाचं रूपांतर महानगरपालिकेत त्यावेळेस झालं होतं. आम्ही फटाके यासाठी फोडले होते की काहीतरी चांगलं नवीन घडेल, परभणी सुधरेल, काही आमची प्रगती होईल, व्यवसाय वाढेल, ह्या दृष्टिकोनातून आम्ही महानगरपालिकेला मान्यता दिली. परंतु जे व्हायचं ते उलटं झालं. आज स्थिती अशी आहे की परभणीतला पूर्ण बाजारपेठ मोडकळीस आलेला आहे आणि एवढे नाही का व्यापारी त्रस्त झालेले आहेत. या LBTच्या माध्यमातूनच नाही तर अनेक प्रकारचे महानगरपालिकेचे कर ज्या काळामध्ये रजाकारी होती त्याहीपेक्षा बिकट अवस्था आज झालेली आहे. आज भारत स्वातंत्र्य असून असं वाटायला लागलं की आम्ही गुलामगिरीमध्ये आहोत की काय, आज असा आमचा प्रश्न आमचा आज निर्माण झालेला आहे. परभणी महानगरपालिकेचे प्रशासन शासन हे पूर्णपणे आमच्या व्यापाऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं आज आम्ही दिनांक 26 तारखेला प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही आंदोलन पुकारलं आणि ते अजूनपर्यंत चालू आहे. जोपर्यंत आमचे प्रश्न मार्गी लागणार नाही तोपर्यंत बेमुदत बंद करण्याचा निर्धार सर्व बाजारपेठेतल्या पदाधिकाऱ्यांनी आणि दुकानदारांनी त्या स्वयंस्फूर्ती केलेला आहे.
प्रतिनिधी अमर गालफाडे, NTV news, Parbhani.